हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Carnival. Carnivalचा मराठीत अर्थ यथेच्छ करमणूक, रस्त्यावर नाचगाणी करण्याचा एक सार्वजनिक उत्सव, उदाहरणार्थ धुलिवंदन, विसर्जन, मिरवणुका वगैरे, चैनीची मेजवानी, आनंदोत्सव, ख्रिस्ती लेंट सणा पूर्वीचा उत्सव सोहळा होत आहे. Carnivalला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The carnival was a magnificent spectacle. दुसरा वाक्य आहे, I got some good pictures of the carnival. तिसरा वाक्य आहे, There is a local carnival every year. चौथा वाक्य आहे, While I was in London, there was a carnival.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.